नमस्कार, Kokanchi anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवूया आंब्याचा शिरा. तर आता आपण साहित्य पाहूया. एक वाटी रवा आणि साखर, आपल्या चवीनुसार गोड किती लागेल त्यानुसार साखर, साजूक तूप, वेलची पावडर, थोडे काजूचे तुकडे आणि हा सुका मेवा, काजू, बदाम आणि पिस्ता. आणि आपण एक इथे आंबा घेतलेला आहे, हापूस आंबा आहे रत्नागिरीचा. तर आता आपण हा आंबा कापून घेऊया आणि त्यातला आतील गर काढून आपण मिक्सरला लावून घेऊया. तर आता आपण हा आंब्याचा गर काढून घेऊया चमच्याच्या सहाय्याने. तर असा आपला गर काढून झालेला आहे. आता आपण मिक्सरला लावून घेऊ. तर असा आपला आंब्याचा गर वाटून झालेला आहे. तर इथे आपण पातेल्यामध्ये 1 कप दूध आणि 1 कप त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ते आपण गरम करून घेत आहोत. आपण वरती कढई ठेवूया. तर आपण आता ह्याच्यामध्ये 1 वाटी रवा टाकूया, असं कोरडाच भाजून घेऊया. इथे 1 ते 2 मिनिटं रवा कोरडाच भाजून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण घी टाकूया. पूर्ण मिक्स करून घेऊ. तर आता आपला रवा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे गरम करत ठेवलेले दूध आणि पाणी ते त्याच्यात घालून घेऊ. पूर्ण मिक्स करून घ्यायचा. थोडं लागल आहे ते आपण घालून घेऊ.
आता आपण वाफ काढून घेऊया झाकण ठेवून. आता आपण झाकण काढून पाहूया. याला आपण ढवळून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण साखर घालून घेऊया. आपल्याला कितपत गोड पाहिजे त्यानुसार आपण साखर घालायची. पूर्ण मिक्स करून घेऊया. बारीक केलेले सुक्या मेव्याचे तुकडे घालूया. आपल्या आवडीनुसार घालायचा. ढवळून घेऊ. तर आता आपण ह्याच्यामध्ये काजूचे तुकडे घालून घेऊ आणि 2 मिनिटं वाफ काढून घेऊ. तर आता आपण झाकण काढूया. आता आपण रव्यामध्ये आंब्याचा गर घालून घेऊ. त्याला पूर्ण मिक्स करून घेऊया. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घालू, ढवळून घेऊ. तर असा आपला आंब्याचा शिरा सुटसुटीत झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण 1 मिनिटभर वाफ काढून घेऊ. तर आता आपण झाकण काढून पाहूया. आता आपला आंब्याचा शिरा झालेला आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आणि कमेंट करायला विसरू नका. तर आता मी गॅस बंद करते.
तर अशा प्रकारे आपल्या आंब्याचा शिरा बनवून रेडी झालेला आहे. आणि मी ह्या वाटीच्या साहाय्याने शेप दिलेला आहे आणि ह्या साच्याच्या साहाय्याने शेप दिलेला आहे. तर आपल्याला जे पाहिजे ते आवडीने आपण शेप देऊ शकता. आणि तुम्ही सुद्धा एवढ्या छान छान कमेंट करता, त्याच्यामुळे मला अजून नवीन व्हिडिओ बनवण्याचा उत्साह मिळतो. आणि तुम्ही मला सर्व एवढे सहकार्य करता तेव्हा तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.